नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं, कार्तिकचं वागणं हे विचित्र होत चाललेलं असतं. तो सतत मुक्ताबरोबर खूपच जास्त मिसबिहेव करत असतो. पण मुक्ता आता घरातला माणूस आहे, स्वातीचा नवरा आहे म्हणून त्याच्या वागण्याकडे थोडंफार दुर्लक्ष करत असते. पण तरीसुद्धा तो त्याचं हे वागणं काही बदलत नाही. पण आता कार्तिकचं हे विचित्र वागणं आता लवकरच सागरच्या समोर येणार आहे. सुद्धा मुक्तावरती अतिप्रसंग करत असताना त्याचं हे घाणेरडं कारस्थान आता लवकरच सागरच्या समोर येणार आहे आणि ते कसं येणार आहे ते आता आपण सविस्तरपणे इथे बघूया. तर इथे कार्तिक आता घरामध्ये राहूनच मुक्ताबरोबर विचित्र खेळ खेळत असतो. तो सावनी आणि हर्षवर्धनला मिळालेला असतो. सावनीने त्याला सांगितलेलं असतं की तुला आता खूप सारे पैसे मिळणार आहेत, पण मी सांगेन ते काम तुला करायचं आहे. तुला सागरच्या घरामध्ये राहूनच त्याचा संसार उद्ध्वस्त करायचा आहे आणि त्याचबरोबर त्याचा बिझनेससुद्धा सागर सकट उद्ध्वस्त करायचा आहे. तेव्हा आता हे काम सावनीने कार्तिकला दिलेलं असतं. तेव्हा हर्षवर्धन विचारतो, कार्तिक हे सगळं काम करेल का? तेव्हा सावनी म्हणते की कार्तिक ही अशी वाळू आहे जी एकदा घराला लागली की अख्खं घर पोखरल्याशिवाय राहणार नाही. सागरचा संसार कसा उद्ध्वस्त करतो ते बघच तू. म्हणजे त्या मुक्ताबद्दल त्याला खूपच जास्त अभिमान वाटतोय ना, ती मुक्ता त्या घरातून कशी निघून जाते ती बघच तू. म्हणजे सागर स्वतः मुक्ताला हाताला धरून त्या घरातून बाहेर काढून टाकेल. तर इथे आता कार्तिकने आपल्या कामाला सुरुवातही केलेली असते, पण आता तो मुक्ताला खूपच जास्त छेडत असतो. सतत तिचा हात पकडणं, तिच्या खांद्यावरती हात ठेवणं आणि मागून येऊन तिला पकडणं हे त्याचं वाढत चाललेलं असतं आणि नंतर सॉरी म्हणायचं आणि मागे सरायचं. तेव्हा आता मुक्ताच्या लक्षात आलेलं असतं की कार्तिकचं वागणं हे खूपच जास्त विचित्र आहे, त्याच्यापासून मला लांबच राहायला हवं आहे. कुठलाही तमाशा न करता ती सरळ त्याच्याबरोबर अबोला धरते आणि तो जिथे असेल तिथे ती उभीसुद्धा राहत नसते. तेव्हा इथे कार्तिकचं बघणंसुद्धा खूपच जास्त विचित्र असतं. माणसाला भीती वाटेल अशा पद्धतीचं त्याचं ते बघणं असतं. एके दिवशी आता सागर घरामध्ये नसतो, त्यामुळे कार्तिक मुक्ताचा फायदा कसा उचलायचा याचा सतत विचार करत असतो. तेव्हा आता मुक्ता जेव्हा आजूबाजूला असते तेव्हा कार्तिक सतत तिच्याकडेच लक्ष देत असतो. स्वाती आजूबाजूला असेल तेव्हा फक्त तो तिच्याकडे दुर्लक्ष करतो, बाकीच्या वेळेला त्याची नजर फक्त मुक्ताला शोधत असते. एकदा मुक्ताला जेव्हा मागून पकडतो तेव्हा कार्तिकचं असं म्हणणं असतं की सागरची बायको खूपच छान आहे, अशी बायको मला सुद्धा हवी होती. तेव्हा इथे मुक्ता आता जेव्हा आजूबाजूला असते तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये सतत घाणेरडे विचारच चालू असतात. एके दिवशी तो आता मुक्ताला एकटीला गाठण्याचा विचार करतो, पण हे कसं काय साध्य करायचं, कारण घरामध्ये तर खूप सारी माणसं असतात. पण एके दिवशी आता कार्तिक एक प्लॅन करतो. त्या प्लॅनमध्ये तो स्वातीला सामील करून घेतो, पण तिला माहितीसुद्धा नसतं की कार्तिकने कुठल्या प्रकारचा हा प्लॅन तयार केलेला आहे. एके दिवशी सागर आता मीटिंगला जातो, तो येणार नसतो असं कार्तिकला कळलेलं असतं. त्यामुळे आता कार्तिक स्वातीला म्हणतो की तुम्ही सगळेजण एके दिवशी सिनेमा बघायला जा ना, तुम्ही सगळेजण सतत घरामध्येच असता, कुठेतरी बाहेर जायचं ना जेवायला, सिनेमा बघायला.
चल आपण एक काम करूया स्वाती, आज संध्याकाळी आपण सगळेजण एकत्र जेवायलासुद्धा जाऊया आणि सिनेमा बघायला जाऊया. आधी आपण सिनेमा बघू आणि येत असताना जेवून आपण सगळेजण घरी येऊया. तेव्हा स्वाती म्हणते खरंच? तेव्हा कार्तिक म्हणतो ठीक आहे, मी आपल्या सगळ्यांची आता सिनेमाची तिकीटं बुक करतो. तेव्हा कार्तिक आता सगळ्यांच्या सिनेमाची तिकीटं बुक करतो आणि म्हणतो की चला आपण सगळेजण जाऊया, सिनेमा बघू आणि येताना एका रेस्टॉरंटमध्ये जाऊ आणि छान जेवून घरी येऊया. स्वातीला खूपच जास्त आनंद होतो आणि घरातील सगळेजणसुद्धा खूप जास्त खुश होतात. तेव्हा बापू म्हणत असतात पण सुनबाई अजून क्लिनिकमधून आलेली नाही आहे, तिला एकटीला ठेवून कसं काय जायचं? तेव्हा इथे इंद्रा म्हणते अहो सुनबाई आता नाही आहे तर काय करायचं, तिला उशीर होणार आहे ना, ती येईल बरोबर, तोपर्यंत आपण घरी येऊ. तेव्हा इकडे आता बापूसुद्धा इंद्राच्या सांगण्यावरून तयार होतात. तेव्हा सगळेजण आता सिनेमा बघण्यासाठी बाहेर पडतात आणि तेवढ्यातच आता प्लॅनिंगप्रमाणे कार्तिकचा फोन येतो. कार्तिकचा फोन आल्यानंतर तो सगळ्यांसमोरच फोनवरती बोलायला सुरुवात करतो आणि म्हणतो की माझी महत्त्वाची मीटिंग आहे का, मला आत्ताच यावं लागेल. तर आता महत्त्वाचे क्लायंट आलेत आणि त्यांच्याबरोबर आत्ताच मीटिंग करावी लागणार आहे असं कार्तिक आता स्वातीला सांगतो. तेव्हा तो म्हणतो की तुम्ही एक काम करा, सगळेजण तुम्ही सिनेमा बघायला जा, माझी मीटिंग झाली तर मी जेवायला तरी तुम्हाला भेटेल असं म्हणून आता सगळ्यांना तो तिथून पाठवतो आणि स्वतःसुद्धा स्वातीसमोरून निघून जसं काही मीटिंगला गेलेलं आहे असं दाखवतो. सगळेजण सिनेमा बघायला आता निघून जातात. तेव्हा कार्तिक घरी येतो, स्वतः घरी येतो आणि पूर्ण रूमभर अंधार करून ठेवतो आणि दरवाजासुद्धा लॉक करून घेतो. आता इथे कार्तिक एका रूममध्ये लपून बसलेला असतो. तेवढ्यातच मुक्ताला काही माहिती नसतं, ती घरी येते. घरी आल्यानंतर मुक्ता बघते तर रूममध्ये पूर्ण अंधार असतो. तेव्हा ती सगळ्यांना हाका मारत असते की मम्मी कुठे आहात तुम्ही, स्वातीताई, कोमल, सगळ्यांना आवाज देत असते पण घरामध्ये कुणीही नसतं आणि पूर्णपणे अंधार असतो. तेव्हा मुक्ता आता बाहेरून आलेली असते, दरवाजा उघडून आतमध्ये येते आणि किल्ली रोजच्या जागेवरती लावणार. तेवढ्यातच कार्तिक येतो आणि मागून तिच्या खांद्यावरती हात ठेवतो. तेव्हा इथे मुक्ता मागे वळून बघते तर कार्तिक असतो. कार्तिकला बघितल्यानंतर ती त्याच्या जोरदार कानाखाली मारते आणि म्हणते लाज नाही वाटत का तुम्हाला, माझ्या खांद्यावरती हात ठेवताय का, सतत मला पकडत असता? तेव्हा इथे मुक्ताला आता खूप जास्त राग आलेला असतो. ती म्हणते सगळी माणसं तुमच्यावरती एवढा विश्वास ठेवतात आणि तुम्ही सगळ्यांचा विश्वासघात केलेला आहे. मी तुमची एवढी प्रामाणिकपणे मदत केली होती आणि तुम्ही मला अशी मुलगी समजता का? मी तुम्हाला आता अजिबात माफ करणार नाही आहे आणि तुमचं हे घाणेरडं वागणंसुद्धा मी खपवून घेणार नाही आहे, कळलं ना तुम्हाला? मी तुमचं सत्य आता सगळ्यांसमोर आणणार. आणि मुक्ता म्हणते की मी आत्ताच्या आत्ता सागरला फोन करते आणि तुमच्या या कारस्थानाबद्दल सांगते. तेव्हा इथे मुक्ता आता सागरला फोन करत असते. तेवढ्यातच तिच्या हातामधून कार्तिक फोन हिसकावून घेतो आणि बाजूला फेकून देतो. तर इथे सागरसुद्धा तेवढ्यात ऑफिसमधून घरी येत असतो. त्याची गाडीसुद्धा आलेली असते आणि लिफ्टमधून तो आता घरी यायला निघालेला असतो.
तेवढ्यातच तिथे आता मुक्ता आणि कार्तिक दोघंजणं घरामध्ये दोघेच असतात. त्याच्यामुळे कार्तिक मुक्ताचे हात घट्ट पकडून ठेवतो आणि तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करत असतो आणि मुक्ता स्वतःचा बचाव करत असते. आता इथे कार्तिक मुक्ताला सोडायला काही तयार नसतो. ती सतत सोडा मला, वाचवा, सई, सागर अशा हाका मारत असते आणि स्वतःचा बचाव करत असते. तरीसुद्धा कार्तिक तिला काही सोडायला तयार नसतो. तेव्हा आता मुक्ता स्वतः चंडिकेचं रूप घेते आणि जोरदार कार्तिकला धक्का देते आणि त्याला बाजूला पाडते आणि त्याच्या कानाखाली सुद्धा जोरदार देते. तेव्हा इथे कार्तिक अजूनच रागाने उठतो आणि मुक्ताचे दोन्ही हात घट्ट पकडतो. तेव्हा मुक्ता म्हणत असते, सोडा मला, नाहीतर चांगलं होणार नाहीये. मी सागरला नाव सांगेन तुमचं आणि तुम्हाला घरातून सुद्धा हकलून द्यायला सांगेन, कळलं ना? तुम्ही एवढे नीच प्रवृत्तीचे असाल ना, मला अजिबात माहिती नव्हतं. मी एवढी तुमची प्रामाणिकपणे मदत केली आणि रिटर्नमध्ये तुम्ही मला हे काय देताय? तुम्हाला लाज नाही वाटत का एकाच घरामध्ये राहून असा नीचपणा करायची? आणि जरा आपले नातेसंबंध तरी बघायचे ना काय आहेत ते. एवढा घाणेरडा विचार करत होता माझ्याबद्दल. आणि इथे आता खूपच जास्त चिडलेली मुक्ता आता जोरदार कार्तिकला मारायला सुरुवात करते. खूप जास्त ती कार्तिकला मारत असते आणि तेवढ्या सागरसुद्धा आता लिफ्टमधून घरामध्ये येतच असतो. तेव्हा सागर बघतो तर काय, इथे मुक्ता सागरला खूपच जास्त चिडलेली दिसते. तेव्हा सागर दरवाजा उघडून आतमध्ये येतो आणि बघतो तर इथे मुक्ताने आता कार्तिकच्या जोरदार कानाखाली दिलेली असते आणि कार्तिकसुद्धा तिचे हात पकडायला जाणार अशा अवस्थेमध्ये आता सागर त्या दोघांना बघतो. तेव्हा इथे सागरला काहीच कळत नाही. तो जातो आणि कार्तिकला पकडतो आणि त्याच्या जोरदार कानाखाली मारतो, त्याची कॉलर पकडतो आणि त्याला मारायला सुरुवात करतो. अशा पद्धतीने आता सागरने मुक्ताचा बचाव हा केलेला असतो. त्यामुळे सागर वेळेवरती आल्यानंतर कार्तिकचं हे नीच कारस्थान, त्याचं नीच वागणं आता सागरच्या लवकरच समोर आलेलं असतं.